मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक नवीन बैठक घेतली, ज्यामध्ये काही नवीन निर्णय घेण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता सर्वांना पैसे मिळणार. तरी काय निर्णय घेण्यात आले, नवीन काय माहिती आहे, सर्व काही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रात सध्या लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे, कारण की सतरा ऑगस्ट रोजी भरपूर महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही. काही महिला अपात्र ठरलेले होते. अशा महिलांकरिता विशेष निर्णय घेण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सरकारकडून असं सांगण्यात आलेलं आहे, ह्या योजनेत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व महिलांना नक्कीच पैसे मिळणार. ज्या कोणी महिला अपात्र असतील त्यांनी त्वरित कागदांची पूर्तता करून घ्यावी.
तसेच अर्ज भरण्याची
तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस जे अंतिम मुदत होती ती आता वाढवून एकतीस सप्टेंबर पर्यंत करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनाच्या खात्यात पैसे आलेले नाहीत अशा महिलांना आता जून, जुलै, ऑगस्ट असे एकूण तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की जर काही कारणाने पैसे आले नाही तर आपण काय करायचे आहे? तर तुम्हाला त्या ठिकाणी एक नंबर देण्यात आलेला आहे, एकशे एक्याऐंशी हा हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे, ज्यावर आपण कॉल करून तक्रार नोंदवू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपला अर्ज मंजूर होऊन खात्यात पैसे जमा झाले असताना देखील खात्यातून पैसे काढता येत नसतील तर तो आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम असू शकतो. तर आपले खाते आधार लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन सहा चार चार झिरो हा हेल्पलाईन नंबर आहे, ज्यामुळे आपण डीबीटी स्टेटस जाणून घेऊ शकता. ह्या नंबरवर कॉल करून आपला आधार लिंक आहे किंवा नाही हे जाणून घेऊ शकता. जर आपले खाते आधार लिंक नसेल तर आपण त्वरित आधार लिंक करून घेणे गरजेचे आहे. आधार लिंक झाल्यानंतरच बँक खात्यातून पैसे निघणार आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लवकरच बँक खाते जमा होणार आहे. तरी एकशे एक्याऐंशी नंबरवर कॉल करून आपण आपल्या अर्जाची स्थिती जाणून घेऊ शकता.